जालन्यातील रेशीम मार्केटमध्ये गेल्या 8 महिन्यात रेशीम कोष विक्रीतून 6 कोटी 87 लाख 61 हजार रुपयांची झाली उलाढाल. कधी दुष्काळ तर कधी अतिवृष्टीमुळे बेजार झालेले शेतकरी अलीकडे तुती लागवडीवर भर देत आहेत. जालना जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात तुती लागवड करण्यात आली आहे. तुती लागवड ही कमी खर्चात व कमी पाण्यात करता येते. पुढे तुतीतून रेशम कोष तयार होतो. या रेशीम कोशापासून रेशीम धाग्याची निर्मिती केली जाते. रेशीम धागा हा भारतातून मोठ्या प्रमाणात निर्यात होतो. जालना जिल्ह्यातील रेशीम उत्पादक शेतकऱ्यांची संख्या वाढल्याने जालना शहरातील छत्रपती शिवाजी महाराज व्यापार संकुलात रेशीम मार्केट सुरू करण्यात आले आहे. या रेशीम मार्केटमध्ये जालना जिल्ह्यातीलच नव्हे तर जिल्ह्याबाहेरील रेशीम उत्पादक शेतकरी रेशीम कोष विक्रीसाठी आणतात. गतवर्षी जालना जिल्ह्यात पडलेल्या दुष्काळामुळे रेशीम उत्पादनावर परिणाम झाला होता. यंदा दिनांक 1 एप्रिल ते 30 नोव्हेंबर दरम्यान रेशीम मार्केटमध्ये 2393 रेशीम उत्पादक शेतकऱ्यांनी रेशीम कोषची विक्री केली आहे. गेल्या 8 महिन्यात रेशीम मार्केटमध्ये 1743 क्विंटल रेशीम कोषची आवक झाली आहे. त्या बदल्यात 6 कोटी 87 लाख 61 हजार 729 रुपयांची उलाढाल झाली आहे. असे असले तरी गेल्या 2 महिन्यापासून रेशीम मार्केटमध्ये रेशीम कोषची आवक मंदावली असल्याची माहिती प्राप्त झाली आहे.